नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे. महाराष्ट्रात 9 महिन्यापूर्वी सत्तेवर आलेल्या महायुती सरकारमधील मंत्री आपण काय बोलतो, कसे वागतो याचा त्यांना धरबंद नाही. त्यातही कृषीमंत्री म्हणून काम पाहणारे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील आमदार आणि कृषीमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे माणिकराव कोकाटे यांनी तर स्वतः वकील असूनही काय आणि कुठं काय बोलावं याचंच त्यांना तारतम्य राहिलेलं नाही. तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे संजय शिरसाट असेच बेलगाम बोलतात आणि याच पक्षाचे आमदार असलेले आणि आमदार निवास आणि मंत्रालयातील भोजन कक्षाचे अध्यक्ष असलेले संजय गायकवाड अगदी फ्रीस्टाईल मारामारीपर्यंत काय जातात, तिकडं भरत गोगावले काय बडबड करतात, हे सर्व हे करून हे राज्याचे मंत्री आहेत की एखाद्या प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थी आहेत हेच लोकांना आता कळायला मार्ग नाही. आणि अशा लोकांच्या बॉस म्हणून जे भाजपचे राज्यातील सर्वे सर्वा म्हणून मिरवतात ते देवेंद्र फडणवीस आहेत. आणि हे जे करतात याचा आपसुकच बोट देवेंद्र फडणवीस यांच्यावर येतं. मग देवेंद्र फडणवीस यांच्यावर कारवाई करायला का घाबरतायत, ते का हातबल आहेत, या प्रश्नाचं उत्तर मात्र कोणालाच सापडत नाही. गेल्या आठवड्यात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या अगदी शेवटच्या आठवड्यात आपल्या मोबाईलवर जंगली रम्मी हा खेळ खेळताना व्हिडिओ माणिकराव कोकाटेंचा सर्वत्र व्हायरल झाला होता आणि मग त्यावरून महाराष्ट्रभर <clears throat> उलटसुलट चर्चा, आव्हानं प्रतिआव्हानं सुरू झाली होती. याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचं एक जनसंवाद अभियान सुरू होतं आणि त्यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्य अध्यक्ष चव्हाण आणि रुपाली चाकणकर वगैरे मंडळी लातूरमध्ये होती. त्याला त्यांच्या दौऱ्यात शासकीय विश्रामगृहावर संभाजी ब्रिगेडच्या <clears throat> पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरेंना तुमचे मंत्री रम्मी खेळतात याचा जाब विचारला आणि सुनील तटकरे यांना पत्त्याचा डाव प्रतिकात्मक म्हणून भेट दिला होता. त्यानंतर हे कार्यकर्ते त्यांच्या जवळच्या सूटमध्ये थोडा वेळ थांबले. त्यावेळेस तिथे सूरज चव्हाण आणि त्यांच्या समर्थकांनी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना बेदम मारहाण केली होती. त्यामुळंही गदारोळ उठला. <clears throat> आपल्या मंत्र्याला वाचवण्यासाठी त्या विरोधात बोलणाऱ्या लोकांचं तोंड बंद करण्याचा हा प्रयत्न असल्याचा महाराष्ट्रातून आरोप होत, सर्वदूर आरोप झाला. मात्र तरीही काही मग त्यानंतर ज्यांना मारहाण झाली ते घाडगेंना अजितदादांनी भेटीला पुण्यात बोलवलं होतं आणि त्यांना येत्या मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटे यांच्यावर आपण कारवाई करू, त्यांचा हे करू असं सांगितलं होतं. काल मंगळवारी <clears throat> मंत्रालयात मंत्रिमंडळाची आठवड्याची बैठक होती आणि त्या याच्या अगोदर अजित पवार यांनी त्यांच्या पक्षाच्या मंत्र्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत त्यांनी माणिकराव कोकाटे यांना एकट्याला बंद दरवाजाआड 20 मिनिटं काहीतरी त्याच्याशी सल्लामसलत केलं आणि त्यांना तंबी दिली असं सांगितलं जात आहे. यापुढं मी असं खपवून घेणार नाही आणि सर्वच आपल्या मंत्र्यांना त्यांनी आपण मंत्री आहात, माध्यमांशी काय बोलायचं, लोकांसमोर काय बोलायचं याचं तारतम्य बाळगा असंही त्यांनी ठणकावून सांगितले असं सांगितलं. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि ही बैठक पार पडल्यानंतर <clears throat> मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सर्वच मंत्र्यांची अर्धा तास एक शाळा घेतली. त्यातही त्यांनी सगळ्यांना शेवटची संधी आहे दिली आहे असं ठणकावून सांगितलं आणि यापुढं कोणाचंही असं वर्तन मी सहन करणार नाही असा सज्जड दम त्यांनी भरल्याचं वृत्त आहे. मात्र सगळं करून करून भागल्यानंतर ही सारवासारव कशासाठी, कशामुळं तुम्ही मुख्यमंत्री आहात? तुमच्या मागं तुमच्या पक्षाचे 130पेक्षा जास्त आमदार आहेत. असं असतानाही तुम्ही मग हे असे <clears throat> थिल्लर मंत्र्याचे थिल्लरपणा का खपवून घेता, हा प्रश्न समस्त महाराष्ट्रातील जनता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना विचारत आहे. मात्र याचं उत्तर ना देवेंद्र फडणवीस यांच्याकडं आहे ना त्यांच्या सोबत काम करणाऱ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे आहे. का असं घडत असावं? तर आता तत्व, पक्षाची चौकट आणि कोणाचे उपकार अपकार याचं कोणी आता एवढं देणं घेणं मानत नाही. नाही पटलं की सरळ दुसरीकडं, असं आत्ताचा सर्व नेतेमंडळीचा आणि राजकीय ह्यांचा सध्या <clears throat> स्वभाव झालेला आहे. त्यामुळं नेतेमंडळी घाबरत असावी आणि त्यामुळं त्यांना हातबलता येत असावी आणि म्हणून मग त्या हातबलतेपोटीच ते कारवाई करायला घाबरत असावे असं दिसतंय. असो. कळंब तालुक्यातील सापनाई नजीक असलेल्या संजितपूर येथील बाराते नावाच्या युवक शेतकऱ्यानं तेरणा नदीकाठी कालपासून उपोषणाला तो बसला आहे. तो उपोषण का करतोय तर त्याची जी 3 एकर शेती आहे त्या शेतात जाण्यासाठीच रस्ता नाही आणि हा रस्ता मिळावा म्हणून त्यानं कळंबचे तहसीलदार यांच्याकडं आपल्या शेतात जाण्यासाठी रस्ता करून द्यावा अशी मागणी केलेली आहे. त्या संदर्भात जवळपास 5 वेळा सुनावण्या झाल्या आहेत. त्यानं कोर्टात पण या संदर्भात हे केलं आहे आणि कोर्टानं शेतात जाण्यासाठी रस्ता करून देण्याचं निर्देश दिल्याचं त्याचं म्हणणं आहे. पण तरीही त्याच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळं त्याचं शेत पडीक राहतं आहे. सुपीक असलेलं शेत पडीक पाहून राहत असल्यामुळं त्याला त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावर उपासमाराची वेळ येते. आणि म्हणून त्यानं आपल्याला न्याय मिळावा, आपल्या शेतात जाण्यासाठी रस्ता करून द्यावा, यासाठी कालपासून संजितपूर आणि सापनाईच्या मधून वाहणाऱ्या तेरणा नदीच्या काठी तो उपोषणाला बसला आहे. आणि त्याच्या उपोषण सुरू असून आता याकडं कळंबचे तहसीलदार लक्ष देतात की त्याचं उपोषण असंच सुरू राहू देतात, याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.